सव्वीस माल भारी सत्तावीस अठ्ठावीस तीस तीस रुपये एकतीस बत्तीस बत्तीस तेहतीस तेहतीस पस्तीस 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 रुपये दोडके पस्तीस रुपये.
रुपये किलो भेंडी दहा रुपये, अकरा पंधरा रुपये किलो भेंडी, पंधरा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, एक रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये किलो बोलायचं, सोळा रुपये कवळी निवार नाही, सोळा रुपये, सोळा रुपये दोन ठिकाणी होते, सतरा रुपये किलो, सतरा ही एकच आहे, सतरा रुपये किलो, पटापट बोलायचं.
रुपये सहा रुपये सात रुपये आठ रुपये किलो आठ रुपये किलो नऊ रुपये किलो नऊ रुपये दहा रुपये किलो दहा रुपये किलो दहा रुपये बाळू भुसरी मांडी एक एक वन दहा रुपये किलो दहा रुपये किलो घे सारा सारा घे किलो दहा रुपये किलो दहा अकरा रुपये किलो अकरा बारा रुपये किलो बारा तेरा चौदा पंधरा पंधरा रुपये किलो सोळा रुपये किलो सतरा अठरा एकोणीस वीस रुपये लक्ष्मण किलो अकरा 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 बारा चला बारा रुपये किलो तेरा रुपये किलो दुसरी गुणी दुसरी चौदा पंधरा रुपये किलो पंधरा सोळा रुपये किलो चौथे मामा पंधरा रुपये किलो वीस रुपये किलो वीस रुपये किलो तुला घेतो का नाही वीस रुपये किलो काय घेतो तू? चला शामू चाळीस रुपये भोपळे चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस चला बर्डे पंचेचाळीस पन्नास पन्नास रुपये चला पन्नास रुपये चौथे मामा पन्नास पन्नास तीन चार रुपये किलो चार रुपये किलो चार पाच रुपये किलो चार किलो चला लक्ष्मण किलो सात रुपये किलो सात रुपये किलो आठ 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 रुपये मान चाळीस रुपये किलो चाळीस पन्नास पंचावन्न साठ रुपये किलो साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये किलो नव्वद रुपये नव्वद मान ढाले.
सोळा रुपये किलो, सतरा रुपये किलो, आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये मिरची बोलायचं कोणाला? वीस रुपये, वीस रुपये जाऊन देऊ, वीस रुपये, वीस रुपये जाऊन देऊ, असं बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये तुला भेटायचीच नाही. तीन चार ठिकाणी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, आता कसा बोलायला तीस, तीस रुपये किलो, तीस मिरची किलो तीस रुपये जाऊन देऊ, तीस रुपये तोय नाही रे, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये जाऊन देऊ का? तीस रुपये बोलायचं कोणाला? तीस रुपये जाऊन देऊ, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, हा तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये छबुमाळी, चारशे रुपये, चारशे, सव्वा चारशे, साडेचारशे, पावणे पाचशे, पाचशे रुपये, पाचशे रुपये शेकडा, पाचशे, पाचशे रुपये दुसऱ्याचे, पाचशे, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, रुपये पाचशे पंधरा, पाचशे पंधरा, वीस रुपये, पाचशे वीस रुपये, पाचशे वीस रुपये, पंचवीस रुपये, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस रुपये, पाचशे पंचवीस, तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पाचशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पाचशे पन्नास रुपये, राशिंकर रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये किलो भेंडी, सतरा रुपये किलो कवळी नंबर नाही, सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये भराठी बाई मांढरी, पाच रुपये किलो काकडी. काही घ्यायचं तरी तीन रुपये किलो, तीन रुपये किलो बोलायचं कोणाला किलो क्वालिटी सहा रुपये आटकर बोलायचं, सात रुपये किलो, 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 सात रुपये चांगली नाही घेणार लई.
पहिली पिशी यांना राशी.
सात रुपये किलो, सात रुपये किलो, सात रुपये मांढरे, अं, रुपये वीस रुपये किलो गवार, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, अठ्ठावीस रुपये गवार, एकोणतीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये किलो, तीस, एकतीस, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, दोन ठिकाणी तेहतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये, छत्तीस रुपये बोलायचं कोणाला किलो, आठ रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस चांदगोडे बोलायचं पटकन, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस, एकोणीस, चव्हाण, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, ड्रायव्हर तीन अन एक रुपये, एकोणीस, एकोणीस रुपये.
बर्डे मामा घ्या काट्यावरती. हो, कोणाची आहे भेंड्या? किती आहे? तीन का? गवार तुमचीच आहे का? ड्रायव्हर ना?
अरे कमी पडले काय? वीस रुपये, वीस, वीस रुपये ती वेगळी आहे.
अरे ती वेगळी आहे रे.
वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये चांदगोडे मांडी एक बाय का नाही फोडायची. बावीस रुपये, बावीस रुपये नाही जाईन मग बावीस रुपये जाऊन देऊ गेला मग बावीस रुपये मांडरे लक्ष्मण. चला कारलं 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 रुपये भाभी अठरा दोडका अठरा रुपये किलो, अठरा रुपये किलो भगवान, अठरा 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 रुपये किलो दोडका, अठरा अठरा रुपये, अठरा रुपये, अठरा रुपये रुपये, एकवीस रुपये कारलं, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये कारलं, पंचवीस, पंचवीस रुपये किलो कारलं, पंचवीस बोलायचं बोळे, पंचवीस रुपये किलो कारलं, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये मांडरे, साठ रुपये, साठ रुपये कॅरेट, साठ रुपयाला कॅरेट, पंचवीस रुपये कारलं एक शिल्लक आहे, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये कॅरेट, ऐंशी रुपये, ऐंशी निसते ऐंशी, पंच्याऐंशी रुपये, वांगे वांगे कॅरेट, वांगे वांगे अय उरुगडे पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपयाला वांग, पंच्याऐंशी भगवान बोलायचं तुला, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये वांग, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी सुकले ते पाच रुपये, पंच्याऐंशी रुपये. वांग्यावर कोण आहे हो? नव्वद रुपये मान राहुरी, पासष्ट रुपये नुसते पासष्ट, हा खाली पासष्ट रुपये, साठ, सत्तर रुपये झाले भाऊ, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपयाला वांग, सत्तर, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये मांड चांदगोडे.
शॉर्ट रुपये, अठरा रुपये, अठरा एकोणीस, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये किलो माली, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये किलो, एकोणीस किलो, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस. चले विदाटे, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये. चल रे, दोन बॅग येत. एकोणीस रुपये क्वालिटी, एकोणीस रुपये, एकोणीस, वीस, वीस रुपये, वीस रुपये मांडरे, रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पन्नास रुपये, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास गुलदगडी एक मांड बोलवर तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये, तेरा रुपये. बोलायचं का? तेरा रुपये, हं तेरा रुपये भगवान किलो दोडके आठ रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये दोडके, वीस रुपये, वीस रुपये शिंदेबाई इकडे बघा, वीस रुपये भगवान, भगवान राऊत रुपये किलो, बावीस किलो चांदगोडे, चांदगोडे बावीस रुपये किलो, बावीस रुपये किलो नको, बावीस रुपये किलो, बावीस, बावीस रुपये ज्याला लागत त्याला रुपये, पन्नास रुपये दोनच मुगडे, साठ रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर, ऐंशी, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, नव्वद रुपये, नव्वद रुपये दोनच येते, नव्वद रुपये, नव्वद रुपये, हा पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शंभर रुपये, शंभर रुपये एक रे कमाव, साठ रुपयाला कॅरेट उगतं, पासष्ट, सत्तर रुपयाला कॅरेट, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपयाला कॅरेट, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपयाला कॅरेट, ऐंशी, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपयाला कॅरेट, नव्वद, शंभर रुपयाला कॅरेट, शंभर, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपयाला कॅरेट, एकशे दहा, एकशे दहा, एकशे दहा रुपये बोलायचं, एकशे दहा, पंधरा, एकशे पंधरा रुपयाला कॅरेट, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपयाला एक मांड, एक का दोन,
पन्नास, पंचावन्न, साठ, एकशे साठ, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ, एकशे साठ, एकशे साठ, एकशे साठ मांड गेला.
नऊ रुपये, दहा रुपये चालय ठिकाणी, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो मांडरे, बारा रुपये मांड.